विकास कामांची तांत्रिक बाबींची तपासणी केल्याशिवाय कामांना मंजुरी देऊ नका, अशी मागणी भीमशक्तीचे कपिल दामोदर यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. आपला महाराष्ट्र येथील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली आहे. जिल्ह्यातील विकास कामे करताना कोणत्याही कायदेशीर बाबी न तपासता संबंधित अधिकारी मान्यता देत असल्याचे समोर आले आहे. शासनाचा पैसा योग्य ठिकाणी खर्च झाला पाहिजे, त्यामुळे तांत्रिक बाबींची तपासणी केल्याशिवाय कामांना मंजुरी देऊ नका, अशी मागणी कपिल दामोदर यांनी केली आहे.
सर्वांचं मनापासून भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने अभिनंदन करतो सर्वांचं. आणि गेल्या काही वर्षापासून भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने धुळे जिल्ह्याचा विकास कसा होईल, धुळे जिल्ह्याचा आणि धुळे शहराचा ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी रस्ते, गटारी, पथदिवे, त्यानंतर जनतेला लागणाऱ्या सुखसुविधा या कशा होतील आणि होणाऱ्या बेरोजगारी, वाढत्या बेरोजगारीचं लक्षात घेऊन रोजगार कसे येतील आणि बेरोजगारांना रोजगार कसा होईल, कसा मिळेल, या दृष्टिकोनाने भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या चार पाच वर्षापासून मी पाठपुरावा करीत आहे. परंतु धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्याचा निधी वेगवेगळ्या स्वरूपाचा विविध योजनांच्या अंतर्गत असतो. मग तो दलित वस्ती सुधार योजना असेल, शहराला नगरोत्थान असेल.